विश्व शांति केंद्र भारत मई सी एम की पुणे भारत मई सी एम के विश्व शांति केंद्र में पुणे भारत द्वारे विशेष सम्मान आचार्य रतनलाल सोनग्रा जी सुप्रसिद्ध सो साहित्य नाटककार चिंतन, प्रबुद्ध नायक व मजी अध्यक्ष महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृति मंडल भारतीय साहित्य संस्कृति अलंकार पुरस्कार सन्म्मापूर्वक प्रदान कर गैस सात दशकों की यादिका अपन अत्यंत निश्चय श्रद्धे आणि तन्वयतेने करत असलेल्या साहित्य सेवेबद्दल माई एम आय टी आपल्याला भारतीय साहित्य संस्कृती अलंकार हा विशेष मानाचा पुरस्कार देऊन आपला गौरव करताना आम्हाला अतिशय आनंद आणि आंतरिक समाधान प्राप्त होत आदरणीय आचार्य रतनलाल सुभद्राजी एम आय टी या संस्थेबरोबरचा आपला ऋणानुबंध जवळजवळ चार दशकांपासून संस्थेच्या विश्वशांती संबंधी आणि समाजोपयोगी कार्याबद्दल आपल्याला विशिष्ट बाळा बघवतो पडतो मला एकदा सरांनी विचारलं होतं की अचानकपणे प्रतिभाचं नाव राष्ट्रपतीभालासाठी कसं त्यांना सांगितलं की अचानक येत नाही काही गोष्टी काही गोष्टी असतात ते लोक तपस्या करीत असतात आणि जेव्हा समाजाला आवश्यकता असेल तर बरोबर त्या गोष्ट करून आणि सांगतात की आता तुम्ही यात व्यक्ती गरीब कर्तव्य ज्याला आपण तपस्या करून ते करीत आणि मग जेव्हा आवश्यकता वाटेल तेव्हा सामाजिक वर्णच त्या ठिकाणी येतो असं मला वाटतं आज या ठिकाणी माझ्या साहित्याचं प्रदर्शन मांडलेलं आहे माझ्या लक्षात आहे की आपण इतकी रचना कशी करू शकतो लोक कधी कधी असतात विचारतात की पन्नासच्या वर पुस्तकं झालेली आहेत नाटकांनी माझ असत्रीचा जो एक वारसा साधा मिळाला आजार रात्री आपल्या जीवनात म्हणा शकतो हे जीवन मला फार मोलाचं वाटत त्या जीवनामध्ये आपण जेव्हा रस घेतो त्याच्यामध्ये फार तुला असं वाटतं की आपल्याला हे सर्व जग किती वेगळं आहे किती मोकळं आहे आणि आपण सर्वांशी कसे सम ठेवले पाहिजे पण साहित्याच्या क्षेत्रात गेल्यावर मला असं वाटतं की ज्यांचा कोणीही पाणी नाही ज्यांना साहित्यामध्ये कधीही नायकत्व मिळत नाही अशी रस्त्यावरची माणसं ही कशीही जगत असेल आणि त्यांचं जगणं साहित्यात ठ्यावं यह सभी प्रयत्न के लिए सत्या रहा रस्तमें रस्त्या जादूगार है रस्तिया वेवेगे खिड़े करना लोग मणसों किस बच्चों तो कई मोटा है माला असंत कि जगत बच्चापेक्षा रस्त्याच बच्चों तो फार म कारण तो मजबा आरोप लोकान तो तो का अवै पकड़ते हि जी कला है सामान्य तो एक टिप्डि मैं मना आल कि ज्यादा कभी मिलते नायक लायकत्व साहित्या साहित्य मैं लिखे तेजी नाटक लिख कारण आप एक लेखन देखते एवं माध्यारण उपस्थित अन्य आदरणीय सदस्य और सभागार में उपस्थित आपके से विद्वन्दनों साहित्य अनुरागों समाज सेवकों सेवकों को मेरी ओर से अशेष और पीड़ित हार्दिक शुभकामनाएं हैं इस सम्मान समारोह में उपस्थित तो तो होकर मेरे पक्ष कि जो अतिशहता है के लिए तो तुलसीदास के लिए यही शब्द है कि अनयन नयन नयनो बारी को अगर व्यक्त करने की क्षमता है तो देखने की नहीं, नहीं।

रेल्वे पर्यंत पोहोचण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग इतर किती दिग्दर्शक आणि समागी असून पण तो मार्ग तुम्हाला पाणी मध्ये आणि कर्मेमध्ये जो आणतो अशाच व्यक्तीला लेखक व्यक्ती चिंतनशील व्यक्ती तो हो संस्कृतीत जाणीवा जपणारा व्यक्ती हे अवायटीचा आणि संबंध या कुटुंबाचं विश्व कुटुंबाचं करार सरांच्या देवादाचं खास वैशिष्ट्य आहे आणि म्हणून गद्दलला जे सोनार काय यांचा सन्मान करण्याची संधी मला दिली याबद्दल मी सरांचं मी धन्यवाद व्यक्त करतो अशा व्यक्तीला आणि अशा सन्मानासाठी मला आपण निमंत्रित केलं मला पात्र समजतो याबद्दल मी आपल्याला निश्चितपणे आपले आभार व्यक्त करतो एक देश एक धर्म आणि एक जातीच्या मध्ये चौकटीपणे बंदिस्त झालेले आपण सर्व निर्णय एक साच्यामध्ये एक चौकटीमध्ये बत्तीस अशा प्रकारची मंडळी हे फार देशाचा आणि जगाचा पोर्तुगीज कोणा सांगतो की मन चंचल आत्मा अविनाशी आहे आणि एक वेगळं स्वरूप आहे की ज्याचं चिंतन सखोलपणे सर्व होऊ शकते असे ते ज्ञानेश्वर भाऊ आणि सोळा वर्षाच्या वयामध्ये ज्ञानेश्वर भाऊ जन्म ज्याला आपण ज्ञानेश्वरी म्हणतो त्याचा उभं भाव आणि जगाला ज्ञान विज्ञान वयोग या शब्दाचा अर्थ सांगावा जो आईन्स्टाईनने आता बोला पण याच्यापेक्षा सव्वीसशे सत्तावीसशे वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्धाने पंचशील बोला एकीकडे पंचशील तथागत गौतम बुद्धात चिंतन केलं ते आणि कंपसायला बावडीचं बसाय ना पंचशी याचा जेव्हा खरा समन्वय होईल तेव्हा भारताचं फलोबल अतिशय जगाचं जगात

हिंदुत्वाचा कला आहे स्थापन करण्याची कल्पना सोळाव्या वर्ष माउगिणी ज्ञानेश्वर डिली सोळाव्या वर्षाच्या काळ असा त्याचा काळ Kita lagi, kita lagi, kita lagi, kita lagi, kita Gracias. No, no, no. ते स्वर्गन खूप गोष्टी करतो पण सध्या समाजाच्या कल्याणासाठी त्या मार्गाने जावं हे कशा फार मोठी माणसं आहे